उरण हत्याकांडाप्रकरणी सीसीटीव्ही दृश्य समोर आलेले आहेत. यशश्री शिंदेचं हत्येपूर्वीचं सीसीटीव्ही हाती लागलेलं आहे. आरोपी दाऊद शेख कडून यशश्रीचा पाठलाग करण्यात आल्याचं यामध्ये दिसतंय. यशश्रीच्या हत्येनंतर आरोपी दाऊद अजूनही फरार असल्याचं समजलंय. उरणमधील 20 वर्षाच्या तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. तिच्या चेहऱ्याची भयंकर अवस्था झाली होती. पीडितेचा प्राथमिक पोस्टमॉर्टम अहवाल काल समोर आला, त्यामुळे प्रकरणात महत्त्वाचा खुलासा देखील झालेला आहे. त्यानंतर आता या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलेलं आहे. दाऊद आरोपीकडून यशश्रीचा पाठलाग केल्याचं समोर दिसतंय. या दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकतायत, आरोपी पीडितेचा पाठलाग करताना या दृश्यांमध्ये दिसताय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशश्रीच्या प्राथमिक पोस्टमॉर्टम अहवालात बलात्काराची पुष्टी झाली नसल्याचं देखील काल समोर आलेलं आहे. त्यानंतर आता या घटनेचा सीसीटीव्ही देखील हाती लागलेला आहे. उरण हत्याकांडाप्रकरणी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. यशश्री शिंदेचं हत्येपूर्वीचं सीसीटीव्ही हाती लागलेलं आहे. आरोपी दाऊद शेख कडून यशश्रीचा पाठलाग करताना या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतोय. तर काल पोस्टमॉर्टम देखील समोर आलेला आहे. या घटनेचा पोस्टमॉर्टम अहवाल याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली. बलात्काराची पुष्टी या पोस्टमॉर्टम अहवालात करण्यात आलेली नाहीये. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात यशश्री शिंदे यांच्यावर बलात्कार झालं नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. अशी संपूर्ण माहिती पोलिसांनी काल दिलेली आहे. त्यानंतर आता हे या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे. यशश्री शिंदेचा निर्घृणपणे चाकूने खून झाल्याचं शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालेलं आहे. आरोपीने यशश्री शिंदेच्या पोटावर आणि पाठीवर चाकूने वार केले होते, त्यामुळे या पीडितेचा या ठिकाणी मृत्यू झाल्याचं समजतंय. अतिशय निर्घृणपणे ही हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेत दररोज नवनवे खुलासे होताना दिसतायत. याच प्रकरणात आता अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. यशश्री शिंदेचा हत्येपूर्वीचा सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागलेला आहे.